सेक्स स्कॅन्डल प्रकरणात आपचे मंत्री संदीप कुमार यांना अटक करण्यात आलेली आहे. शनिवारी दुपारी संदीप कुमार स्वतः सरेंडर झाले होते. त्यानंतर गुन्हा दाखल करून संदीप कुमार यांना अटक करण्यात आली आहे. संदीप कुमार यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे आज. आणि ABP न्यूजनं संदीप कुमार अश्लील चाळे करतानाचा सेक्स स्कॅन्डल उजेडात आणलं होतं. त्यानंतर या प्रकरणातली पीडित महिला समोर आली आणि तिनं संदीप कुमार यांच्यावर बलात्काराचा आरोप केलाय. 2 दिवसांपूर्वी संदीप कुमार एका महिलेसोबत अश्लील लीला करतानाचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली.
मिलने गए आप तो क्या कहा उसने
हाँ जी।
रिकॉर्डिंग हो रही है।
और क्या आपको प्रलोभन दिया और क्या आपके साथ हादसा हुआ, बता।
उन्होंने ये बोला कि मैं राशन कार्ड बनवा दूंगा, आपको मेरे पास आना पड़ेगा।
अच्छा।
हाँ जी। फिर उन्होंने बुला के ऐसा ऐसा किया, मेरे को नहीं पता कि वीडियो रील बना रहे हैं। हाँ जी।
अच्छा, आपके साथ कितनी बार किया उन्होंने?
एक ही बार बस। हाँ जी।
एक ही बार किया था। और जब आपके साथ उन्होंने किया है, सब कुछ किया, तो उसके बाद आपने उसको कहा कि आपने मुझसे गलत कर दिया?
मैंने कहा था गलत कर दिया आपने, तो फिर वो बोले कि नहीं राशन कार्ड भी तो चाहिए ना फिर आप।
पंतप्रधान नरेंद्र मोदी G20 परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनमध्ये दाखल झालेत. पंतप्रधानांचा हा परदेशी दौरा भारतासाठी महत्त्वपूर्ण आहे. G20 परिषदेच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेणार आहेत. या भेटीत मोदी भारताच्या आण्विक पुरवठादार गटात प्रवेशाबद्दलच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा चीनच्या राष्ट्राध्यक्षांशी चर्चा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. G20 परिषदेच्या वेळी शी जिनपिंग, ओबामा, जपानचे पंतप्रधान शिंजो आबे आणि मोदी यांची द्विपक्षीय भेट होणार आहे. त्यामुळे भारतासाठी मोदींची चीन भेट महत्त्वपूर्ण समजली जाते. देशभरातील प्रमुख बँकांना 9,000 कोटींचा चुना लावणाऱ्या विजय मल्ल्याच्या संपत्तीवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं विजय मल्ल्याची 6,630 कोटी रुपयांची संपत्ती जप्त केली आहे. त्यात मुंबई, बंगळुरूसह देशभरातील मालमत्तांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील 200 कोटींचा फार्म हाऊस तसंच बंगळुरूतला अपार्टमेंट आणि मॉलवर ईडीनं टाच आणली आहे. तिकडे मुंबई महानगर दंडाधिकाऱ्यांनी देखील विजय मल्ल्या विरोधात वॉरंट जारी केलंय. सेवा कर थकवल्याप्रकरणी विजय मल्ल्या आणि किंगफिशरचा CEO Sanjay Agarwal यांच्या विरोधात हे वॉरंट बजावण्यात आलंय.
आपलं संपूर्ण आयुष्य गोरगरिबांच्या सेवेसाठी खर्च करणाऱ्या मदर तेरेसा यांना आज संतपद बहाल करण्यात येणार आहे. व्हॅटिकन सिटीमध्ये होणाऱ्या सोहळ्यात पोप फ्रान्सिस मदर तेरेसा यांना संतपद बहाल करतील. व्हॅटिकन सिटीमधल्या सोहळ्यात परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उपस्थित राहणार आहेत. मदर तेरेसा यांना संतपद बहाल करणार असल्याचं वृत्त समजल्यापासूनच भारतात उत्सवाचं वातावरण आहे. या निमित्तानं त्रिवेंद्रम आणि कोलकात्यामध्ये विशेष प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलंय. नोबेल पुरस्कार विजेत्या भारतरत्न मदर तेरेसा यांना आज संतपद बहाल करण्यात येणार आहे. या निमित्तानं विरार वसईच्या शाळांमध्ये लहानग्यांनी मदर तेरेसांना प्रार्थनेच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. तसंच विरारमध्ये संत मदर तेरेसा यांच्या नावानं चर्चचं उद्घाटन करण्यात आलंय. या चर्चमध्ये सेलिब्रेशनची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या उद्घाटनासाठी राज्यभरातून 100 धर्मगुरू येणार आहेत, तर 5000 भाविक उपस्थित राहणार आहेत. आज संध्याकाळी 5 वाजता पवित्र मिसा देखील आयोजित करण्यात आली आहे. टीम इंडियाचा फलंदाज युवराज सिंग आणि बॉलिवूडचा बादशाह अमिताभ बच्चन एकत्र रॅम्प वॉक करताना दिसले. युवराज सिंगनं चॅरिटी युवी कॉमसाठी निधी जमा करण्यासाठी या फॅशन शोचं आयोजन केलं होतं. टीम इंडियातल्या आत्ताच्या खेळाडूंसोबत माजी खेळाडू तसंच परदेशी क्रिकेट खेळाडू देखील या रॅम्प वॉकमध्ये सहभागी झाले. Rohit Sharma, Zaheer Khan, Irfan Pathan, Ishant Sharma, Chris Gayle, Dwayne Bravo, Mohammad Kaif, Sushil Kumar यांनीही रॅम्प वॉक केला. बॉलिवूड जगतातल्या अनेक आघाडीच्या कलाकारांनी यासाठी साथ दिली. दीपिका पदुकोण, फराह खान, फरहान अख्तर, रितेश देशमुख, कुणाल खेमू, अर्जुन रामपाल यांनीही रॅम्प वॉक केला. कॅन्सर पीडितांसाठी युवराज सिंगची ही स्वयंसेवी संस्था काम करते. फिल्म समीक्षक कमाल राशीद खान अर्थात KRKच्या वादग्रस्त ऑडिओ टेपनंतर KRKनं आता अजय देवगणवर आरोप केलेत. निर्माता करण जोहरच्या ऐ दिल है मुश्किल सिनेमा विरोधात लिहिण्यासाठी आपल्याला अजय देवगणनेच पैसे देऊ केल्याचा आरोप KKRनं केलाय. दरम्यान अजय देवगणने शिवाय सिनेमाचा निर्माता कुणाल मंगत आणि KRK मधील संभाषण समोर आणलं होतं. शिवाय सिनेमा विरोधात ट्विट केल्यानं त्यांनी KRKला फोन केला होता. यामध्ये करण जोहरच्या ऐ दिल है मुश्किल या प्रमोशनसाठी 25 लाख रुपये दिल्याचं KRK सांगत असल्याचं ऐकायला मिळत आहे. मात्र आता या प्रकरणी KRKने उलटे अजय देवगणवरच आरोप केले.
पुण्यातील टेमघर आणि साताऱ्यातील तारळी धरणांची गळती माझानं महाराष्ट्राच्या समोर आणल्यानंतर राज्यातल्या धरणांच्या स्थितीचा मुद्दा ऐरणीवर आला. राज्यात केवळ दोनच धरणांमधून गळती होते असं नाही, तर तब्बल 400 धरणं धोकादायक बनली आहेत. महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेनं अभ्यास करून सादर केलेल्या अहवालात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यातील 3102 धरणांचं मान्सूनपूर्व परीक्षण केलं. राज्यातील 400 धरणांच्या ठिकाणी किरकोळ ते गंभीर स्वरूपाच्या दुरुस्त्या तातडीनं करण्याची शिफारस मेरीनं आपल्या अहवालात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्या अडचणीत भर पडली आहे. राज्यातील बहुचर्चित सिंचन घोटाळा प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं तिसरा FIR दाखल केलाय. कोंढाणे धरण प्रकल्पातल्या अनियमिततेप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. माजी जलसंपदा सचिव DP Shirke आणि ठेकेदार निसार खत्री यांची FIR मध्ये नावं आहेत. तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांनी या संदर्भातल्या परवानग्या दिल्या होत्या. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानं सुनील तटकरे यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. चंद्रपूरच्या घोडाझरी सिंचन प्रकल्पातील घोटाळ्यासंदर्भात आरोपपत्र दाखल करण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं हे आरोपपत्र दाखल केले. निवृत्त अभियंता सोपान सूर्यवंशी, निवृत्त कार्यकारी अभियंता रमेश वर्धन आणि विदर्भ इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे तत्कालीन अधीक्षक संजय खोलापूरकर यांची या आरोपपत्रात नावं आहेत. धक्कादायक बाब म्हणजे खोलापूरकर सध्या केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या पूर्ती समूहात मोठ्या पदावर आहेत. या सर्व अधिकाऱ्यांनी संगनमतानं FA construction कंपनीला 7,38,66,000 रुपयांचा फायदा मिळवून दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. कोपर्डी बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ परभणीत मराठा समाजाचा विराट मोर्चा काढण्यात आला. उत्स्फूर्तपणे निघालेल्या या मोर्चामध्ये महिलांचा सहभाग अधिक असल्याचं पाहायला मिळालं. नूतन महाविद्यालयाच्या मैदानावरून शिवाजी पुतळ्यापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये सुरुवातीला शालेय विद्यार्थी, त्यानंतर महिला आणि शेवटी पुरुष असल्याचं पाहायला मिळालं. कोपर्डी घटनेतील आरोपींना फाशी द्या आणि मराठा समाजाला आरक्षण आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. हा निषेध मोर्चा परभणीमधला सर्वात मोठा मोर्चा मानला जातो. ॲट्रॉसिटीवर शरद पवारांना जे बोलायचं ते स्पष्ट बोलावं, त्यासाठी खास अधिवेशन बोलावं अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. पवार म्हणतात त्याप्रमाणे जर ॲट्रॉसिटीचा गैरवापर झाला असेल तर मग त्यांच्या सरकारनंच हा अन्याय का केला असं म्हणायचं का, असा सवाल देखील उद्धव ठाकरेंनी विचारलाय. तसंच पवारांनी आयसिसच्या तरुणांचा कळवळा येतो मग शहीद हवालदार विलास शिंदे या कॉन्स्टेबलचा का नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. मुंबईत झालेल्या कार्यक्रमात मुंबई आणि नागपुरातील काँग्रेसचे पदाधिकारी शिवसेनेत दाखल झाले तेव्हा ते बोलत होते.
शरद पवारांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की ह्या कायद्याचा हत्यार म्हणून आतापर्यंत वापर केला गेलेला आहे. आतापर्यंत सरकार कोणाचं होतं, जर का त्याचा आपण आढावा घेतला तर जास्तीत जास्त वेळ काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं. आणि मग पवारांना असं सुचवायचं आहे का की त्यांनीच या कायद्याचा हत्यारसारखा वापर करून घेतला आहे?
मराठा समाजानं ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी करण्याऐवजी कोपर्डी प्रकरणातील आरोपींच्या फाशीची मागणी करावी असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलंय. सांगलीत पार पडलेल्या एका सत्कार समारंभात ते बोलत होते. औरंगाबाद, उस्मानाबाद आणि परभणीमध्ये मराठा समाजानं विराट मोर्चा काढून मोठं शक्ती प्रदर्शन केलं. या मोर्चानंतर ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मात्र ही मागणी अयोग्य असल्याचं रामदास आठवले यांनी सांगितलंय.
ॲट्रॉसिटीचा ॲक्ट कायदा अजिबात रद्द करता येणार नाही, पण त्याचा मिसयूज जर होत असेल तर त्याचा मिसयूज आम्ही होऊ देणार नाही. आम्ही या कायद्याचा मिसयूज होऊ देणार नाही आणि हा कायदा अजिबात रद्द होणार नाही. हे डिपार्टमेंट माझ्याकडे आहे.
राज्यात पोलिसांवरील हल्ले थांबताना दिसत नाहीयेत. धुळ्याच्या साक्रीत दोन गटांच्या हाणामारीत पोलीस उपनिरीक्षक प्रेमनाथ ढोले गंभीर जखमी झालेत. हुंडा प्रकरणातील आरोपींना जामीन मिळाल्यानं दोन गटात साक्री पोलीस स्टेशनमध्ये मोठा वाद पेटला. जमावाला शांत करण्यासाठी पुढे आलेल्या प्रेमनाथ ढोले यांना यावेळी जमावानं जबर मारहाण केली. यावेळी वाद विकोपाला गेल्यानं एका गटानं थेट लाठ्या, काठ्या आणि दगडांचा वापर केला. त्यानंतर प्रेमनाथ ढोले यांना जबर मार लागल्यानं ते गंभीर जखमी झाले. दरम्यान मारहाण करणारे आरोपी फरार असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ठाण्याच्या LBS रोडवर दारूच्या नशेत असलेल्या कार चालकानं वाहतूक पोलिसाला फरफटत नेले. सुदैवानं कॉन्स्टेबल नरसिंग महापुरे यांना किरकोळ जखमा झाल्यात. या प्रकरणी आरोपी योगेश भामरेला नौपाडा पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी योगेश भामरे SBS रोडवरून तीन हात नाक्याकडे चुकीच्या दिशेनं कार चालवत होता. त्याचवेळी नरसिंग महापुरे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता भामरेनं नाशिकच्या दिशेनं कार वळवली. त्यानंतर महापुरे यांच्या गाडीसमोर आल्यानं त्यांनाही जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत कारसोबत फरफटत नेलं. यावेळी स्थानिकांनी आरोपीला पकडून बेदम चोप दिला. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. दरम्यान पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया आता उमटू लागली आहे. कॉन्स्टेबल विलास शिंदे यांचा मारहाणीत झालेल्या मृत्यूनंतर राज्यभरातल्या पोलिसांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मुंबईतल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. कृष्णकुंजवर झालेल्या बैठकीत पोलिसांची सुरक्षा, त्यांना मिळणाऱ्या सुट्ट्या, घराच्या प्रश्नावर चर्चा केली. यावेळी राज ठाकरे यांनी या सर्व समस्यांवर आपण पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यांच्याशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन दिलंय. 15 दिवसानंतर पोलीस आयुक्त काय भूमिका घेतात यावर पुढची भूमिका ठरवली जाईल असंही राज ठाकरेंनी पोलीस कुटुंबियांना आश्वासन दिलंय.